नमस्कार मित्रांनो, मी नवसो गारे, श्रमजीवी संघटना विभागीय सचिव. 26 जानेवारी 2026 रोजी आपल्या प्रत्येक गावात ध्वजारोहण म्हणून आपण ध्वजाला सलामी देतो, मोठ्या सन्मानाने आपण ध्वजारोहण करत असतो. परंतु आमच्या टाकेहर्षमध्ये ग्रामपंचायतमध्ये ध्वजारोहण झालेलं नाही. ज्यावेळेस मी तिथे ग्रामपंचायतला पोहोचलो, त्यावेळेस सरपंच, ग्रामसेवक यांना विचारला असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तर देऊन ग्रामपंचायतला निधी नाही, ग्रामपंचायतला निधी नाही, ध्वजारोहण करता येणार नाही असे सांगितले. त्याचवेळी मी पंचायत समितीचे BDO Sanap साहेब यांना कॉल केला आणि ग्रामसेवक यांना बोलायला दिले. त्यावेळेस ग्रामसेवकांनी पण BDO साहेबांना पण सांगितलं की निधीची उपलब्धता नाही आणि करून घेतो असं सांगितलं. परंतु आम्ही सर्व ग्रामस्थ उपस्थित असतानासुद्धा त्यांनी तिथे ध्वजारोहण केलेलं नाही. त्याचवेळी आम्ही त्र्यंबकेश्वर पंचायत समिती यांना श्रमजीवी संघटनेतर्फे पत्र दिले. तसे तहसीलदार, जिल्हाधिकारी कार्यालय, शिवकार्यालय यांना पण पत्र दिले. परंतु आज 2 दिवस होऊन गेले, आतापर्यंत त्या ग्रामसेवक आणि सरपंचावर कोणतीही कारवाई झालेली नाही. आणि ग्रामसेवक व सरपंच यांच्यावर योग्य ती कारवाई न झाल्यास श्रमजीवी संघटना आपल्या कार्यालयात आक्रोश आंदोलन छेडील, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.